नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. ज्या क्षणाची संपूर्ण पुसदकर जे मतदार आहे, सुजाण मतदार आहे, ज्यांना परिवर्तन हवं होतं, ज्या क्षणाची ते वाटच पाहत होते, असा क्षण म्हणजे निवडणुका. स्थानिक स्वराज्य संस्था 2025 नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका जे निवडणूक विभाग आहे, आयोग आहे, त्यांच्या मार्फत जाहीर करण्यात आलेले आहे. 246 नगर परिषद आणि 42 जे नगरपंचायत आहे यांच्या निवडणुका होणार आहे. आता नुकतंच 2 दिवसानंतर दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजीपासून जे इच्छुक नगरसेवक पदाकरिता आणि नगराध्यक्ष पदाकरिता व्यक्ती आहे त्यांना नामांकन अर्ज दाखल करता येणार आहे. आता ही नामांकन अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 17 नोव्हेंबर 2025 देण्यात आलेली आहे. दिनांक 18 नोव्हेंबर रोजी या अर्जाची छाननी होणार आहे. दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी जे नामांकन अर्ज दाखल केलेला आहे तो अर्ज वापस घेण्याची दिनांक आहे. आता या ठिकाणी महत्त्वाची बाब म्हणजे काही प्रकरणांमध्ये जसं की अपील, कारवाई आणि काही विवादित प्रकरणांसंदर्भात जी दिनांक आहे ती दिनांक 25 नोव्हेंबर 2025 देण्यात आलेली आहे. आता हे अपील, कारवाई आणि विवादित प्रकरण म्हणजे काय या संदर्भात आपण एक सविस्तर भाग आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता ज्याप्रमाणे मी म्हटलं की 246 नगर परिषद आणि 42 जे नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहे. आता आपण वापस येऊ आपल्या पुसदमध्ये. एक मोठा काळ जे पुसदकरांनी प्रशासक राज म्हणून अनुभवलेला आहे. याच काळामध्ये कशा प्रकारे पुसदचा विकास झाला की विकास भकास झाला हे संपूर्ण जे बाबी आहे पुसदकरांनी भलीभाती अनुभवलेल्या आहेत. जे राजकीय पक्ष आहे यांची सुद्धा उत्सुकता होतीच की कधी निवडणुका लागेल आणि कधी आपल्या पक्षाचा झेंडा हा संबंधित नगरपालिकेवर फडकेल. आता ज्याप्रमाणे पुसदची स्थिती बघता जे नुकतंच विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये महाविकास आघाडी, त्यांचे घटक पक्ष आणि महायुती आणि त्यांचे घटक पक्ष यांनी आपापल्या परीने त्यांच्या त्यांच्या उमेदवारांना निवडून दिलेले आहे. परंतु यावेळेस नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये महायुती ही होणार का एका जागी आणि महाविकास आघाडी ही एकत्र येणार का, हा मोठा संशय व्यक्त केला जात होता. आता काही चर्चा सोशल मीडियावर जे पोस्ट होत आहे त्या माध्यमातून अशी माहिती मिळत आहे की जे महाविकास आघाडी आहे ते एकत्र निवडणूक लढवणार.
परंतु जे महायुतीमधील घटक पक्ष आहेत ते एकत्र निवडणूक लढवणार आहेत किंवा नाही किंवा कसे याबाबत अद्यापपर्यंत स्पष्ट माहिती मिळालेली नाही. आता काही सोशल मीडियावर पोस्ट सुद्धा केल्या जात आहे किंवा पुसदमध्ये एक चर्चा आहे की जे महायुतीमधील घटक पक्ष आहे हे एका जागी बसलेले आहेत, त्यांनी युती केलेली आहे, वाटाघाटी सुद्धा झालेली आहे. नगराध्यक्ष पदाकरिता कोण व्यक्ती, कोणत्या पक्षाचा व्यक्ती हा दिला जाईल हे सुद्धा त्यांचं ठरलेलं आहे. परंतु याबाबत जेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यांना विचारणा केली की या चर्चेबाबत तुमचं मत काय, तेव्हा त्यांनी आम्हाला स्पष्ट माहिती दिली की कोणत्याही प्रकारची जे महायुतीमधील घटक पक्ष आहे यांच्यासोबत आमची चर्चा झालेली नाही, आमची बैठक झालेली नाही. आता हे विरोधकांमार्फत डाव असू शकतो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आणि जे उमेदवार आहे यांचे मनोबल खच्चीकरण करण्याचे. परंतु त्यांनी असंही सांगितलं, जर समाधानकारक वाटाघाटी झाली तर आम्ही बैठकीला नक्कीच बसू, परंतु सद्यस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारची युती झाली अशा प्रकारचं विधान करणं हे चुकीचं राहील, अशा प्रकारचं भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांमार्फत सांगण्यात आलेलं आहे. आता मी ओपनली आपल्या सर्व पुसदकरांना, सुज्ञ मतदारांना एक प्रश्न करतो. आता जे संपूर्ण मागचा काळ आहे तुम्ही अनुभवलेला आहे, कशा प्रकारे विकास झालेला आहे, विकास झालेला नाही, संपूर्ण ज्या बाबी आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचविलेल्या आहे. आणि तुम्ही सुजान जे नागरिक आहात, जे मतदार आहात, तुमच्याचमुळे आपले चॅनल हे आज भरभराटीला आलेलं आहे. पुसदमध्ये एक नंबरवर आपले चॅनल आलेला आहे. आता तुम्हीच सांगा, जे आगामी होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे आणि त्याचा निकाल दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे, यामध्ये कोणता व्यक्ती नगराध्यक्ष म्हणून निवडून यायला पाहिजे, तो कोणत्या पक्षाचा असायला पाहिजे आणि मुख्यत्वे तुमच्या प्रभागामधून तुम्ही ज्या वार्डामध्ये राहता त्यामधून कोणता व्यक्ती हा नगरसेवक म्हणून निवडून यायला पाहिजे, तो कोणत्या पक्षाचा असायला पाहिजे, हे संपूर्ण ज्या बाबी आहे दिलखुलासपणे मन मोकळेपणाने आपल्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. हे संपूर्ण जे बाबी आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे घेऊन आलेलो आहे थेट आपल्यासाठीच आहे.
आता या संदर्भात काही आणखी महत्त्वाच्या बाबी आहेत, ज्याप्रमाणे मी स्टार्टिंगला सांगितलं की जे 25 तारीख आहे, अपील कारवाई आणि काही विवादित प्रकरण या संदर्भातही आपण विशेष भाग घेऊन येणार आहेच. त्याचप्रमाणे जे निवडणूक आयोग आहे त्यांच्या गाईडलाईन सुद्धा आपण आपल्यापर्यंत पोहोचविणार आहे, कशा प्रकारे त्यांनी नियमावली घेऊन आलेले आहेत. नक्कीच पुढील भागाकरिता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक कराल आणि अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.